जय श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत वृषभ राशीच्या लोकांसाठी अतिशय गुप्त व प्रभावी रहस्य. वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र ग्रह, म्हणजेच प्रेम, सौंदर्य, ऐश्वर्य आणि सुखाचं प्रतीक. पण प्रत्येक वृषभ राशीच्या व्यक्तीला आयुष्यात कधी ना कधी संकट, आर्थिक अडचणी, मनातील बेचैनी, नात्यामध्ये तणाव, घरातील भांडण असे तर येतातच. अशा वेळी एकच देव आहे जो तुमचं नशीब उजळवतो आणि संकट दूर करतो, धनवर्षाव करतो. वृषभ राशीचा स्वामी आणि स्वभाव बघा. वृषभ राशीच्या व्यक्तीचं मन शांत असतं, पण एकदा हट्ट धरला की मग पर्वतही हलवतात. शुक्रग्रहामुळे हे लोक आलिशान गोष्टी, संगीत, सौंदर्य आणि प्रेम याकडे आकर्षित होतात. पण जेव्हा शुक्रग्रह अशुभ स्थितीत येतो, तेव्हा प्रेमात फसवणूक, पैशांमध्ये नुकसान आणि आत्मविश्वासात घट होते. वृषभ राशीचे इष्टदेव कोण? तर वृषभ राशीचा इष्टदेव आहे महालक्ष्मी माता आणि श्री विष्णू. या दोघांची पूजा एकत्र केली तर सुख, शांती आणि धनसंपत्ती नक्की प्राप्त होते. शुक्रवारी लक्ष्मीपूजन केल्यास आणि दर गुरुवारी विष्णूची प्रार्थना केल्यास ग्रहदोष शमतात. जर तुम्ही रोज सकाळी ओम श्री ह्रीं महालक्ष्म्यै नमः हा मंत्र 108 वेळा म्हणाल तर धनप्राप्तीचे योग वाढतात आणि मनातील काळजी दूर होते. संकटातून मुक्त होण्यासाठी उपाय. जर वृषभ राशीच्या जातकावर आर्थिक ताण असेल तर शुक्रवारच्या दिवशी गुलाबाची 5 फुलं लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करा. त्यावेळी मनामध्ये फक्त एकच विचार ठेवा, माझं जीवन बदलतंय, माझ्या घरात समृद्धी येते. श्री विष्णूंच्या नावाने ओम नमो नारायणाय नमः हा मंत्र दररोज 11 वेळा म्हणा. हा उपाय 7 दिवस सलग केल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि पैशाचे मार्ग उघडतात. वृषभ राशीसाठी विशेष सल्ला आहे. वृषभ राशीच्या लोकांनी घरात जास्त राग ठेवू नये. शांत राहिलं तर ग्रह आपोआप प्रसन्न होतात. महालक्ष्मी मातेची पूजा करताना लाल वस्त्र घाला, सुगंधी उदबत्ती लावावी आणि चंदनाचा तिलक करावा. हा लहानसा उपाय जीवन बदलू शकतो. प्रत्येक राशीला एक दिव्य शक्ती असतेच, पण वृषभ राशीला मिळालंय धनसंपत्तीचं वरदान. फक्त त्या शक्तीवर विश्वास ठेवा, रोज देवी देवतांचं नामस्मरण करा आणि कधीही आशा सोडू नका. श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेने तुमचं जीवन सुख, शांती आणि समृद्धीने भरून जावो.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व राशी भविष्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचं, व्हिडिओला हाईप द्या. जय श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.